प्रथमतः आज रामनवमीच्या आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आपण सर्वजण आज या राम मंदिरामध्ये महायुतीचे उमेदवार माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या गावभेटीच्या दौऱ्याच्या निमित्तानं आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आज त्या मंदिरात आपण बसलोय. अयोध्येमध्ये जे राम मंदिर खऱ्या अर्थानं साकारायचं होतं, पाचशे वर्षाहून अधिक लोकांची स्वप्न होती की अयोध्येमध्ये राम मंदिर झालं पाहिजे आणि त्याचं स्वप्न खऱ्या अर्थानं गेल्या दोन महिन्यापूर्वी पूर्ण झालं. ते सर्व करत असताना लोकसभेची निवडणूक आहे. आदरणीय दादांना आपण काम करताना गेली पंधरा वर्ष पाहिलेलं आहे. लोकसभेमध्ये कसं काम करायचं आणि लोकसभेचे इलेक्शन मी आवर्जून सगळ्यांना सांगतो की ही देशाचं इलेक्शन आहे, देशाचं नेतृत्व कोणाच्या ताब्यात आहे, देश आपला कसा त्या ठिकाणी चालवला पाहिजे, देशाचं नेतृत्व कसं असलं पाहिजे. आणि म्हणून गल्ली बोळातलं भांडण न करता आपण देशाचा विचार केला पाहिजे. आपण सुरक्षित असो, देश सुरक्षित असेल तर आपण सुरक्षित राहणार आहोत. या भावनेतून खऱ्या अर्थानं आपण लोकसभेचे इलेक्शन लोकप्रतिनिधी आपल्याला त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. कारण लोकसभेमध्ये खऱ्या अर्थानं जे काही पार्लमेंटमध्ये नियम सर्वोच्च ती कमिटी आहे आणि ती खऱ्या अर्थानं देशाचं नेतृत्व करत असते. आणि म्हणून माझ्या आवर्जून सगळ्यांना विनंती की विकासा कामाला आपण त्या ठिकाणी महत्व दिलं पाहिजे. सातत्यानं काम करत असताना आपण दादांना त्या ठिकाणी काम करताना पाहिजे. सातत्यानं सत्ताधारी असू द्या किंवा विरोधात असो, पण सातत्यानं लोकांमध्ये राहून लोकांचे सर्वसामान्य माणसाचे दुःख ऐकून त्यांच्या व्यथा ऐकून त्यांना न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून अशा पाच वर्षामध्ये आपण पाहिलं की लोकांना काय मिळालं काय झालं त्यात मी जाणार नाही, परंतु प्रत्येक माणसाने त्याचा विचार केला पाहिजे आणि त्या विचाराच्या दृष्टिकोनातून आपण आपण योग्य तो या देशाचं नेतृत्व खंबीरपणे मोदींना देत असताना दादांना या ठिकाणी आपल्याला विजयी करायचंय हे खऱ्या अर्थानं सगळ्यांनी प्रयत्न करायचं. आणि म्हणून पॅनलच्या वतीनं दादा गाव मिटिंग झाली, गाव मिटिंग म्हणून आम्हाला त्या ठिकाणी जावं लागलं, पण त्याचा कोणी काल अपप्रचार केलाय, याद राखा आम्ही सरळ आहे तोपर्यंत सरळ आहे. गाव मिटिंगला तुम्ही बोलवलं म्हणून आम्ही त्या ठिकाणी सन्मानाने गेलो, पण त्याचा जर काही फायदा घेणार असाल, चुकीच्या पद्धतीने घेणार असाल तर जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. हे या कारण रात्री मला बरेच फोन आले, तुम्हाला काय करायचं जाहीर आमच्या समोर करा, समोर बोला, परंतु मागं पुढं असं जर करत असाल तर ते खपवून घेणार नाही. आणि ते अधिकच काही बोलता नारायणगावच्या वतीनं दादांना शब्द देतो की दादा, जे ना मागच्या पंचवार्षिकला झालं तेच ह्या पंचवार्षिकला आम्ही करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. तर नारायणगाव जुन्नर तालुक्यामध्ये सातत्याने अग्रेसर राहिलं आणि ह्या वेळेस ते राहील. मी नारायणगावच्या वतीनं तुम्हाला या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतो आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.